प्रसीका, ए प्रसीका, काय करतेस तू? होमवर्क करतेस? ए प्रसिका, इकडे पा. होय प्रसिका, अरे बापरे, एवढी बिझी आहे तू अभ्यासात. प्रसिका, ए प्रसिका, ए इकडे बा. प्रसिका नाही बघणार, इकडे नाही बघणार, अभ्यास करते तू. लय बिझी आहेस तू अभ्यासात. अरे बापरे, कर कर अभ्यास कर, हा अभ्यास कर. फाडू नको बाई पुस्तक. हां, काय दिला अभ्यास तुला? होमवर्क काय दिलाय?
कर अभ्यास कर.
प्रसिका, काय होमवर्क दिलाय तुला? मला सांग, मला दाखव, होमवर्क दाखव. ABCD येते तुला? येते? हां, कर कर, ABCD लिही.